नेहमी नेहमी एकाच चवीचा राईस खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने आपण झटपट होणारा आणि सोपा साधा लेमन राईस बनवू शकतो. करायला जरी साधा सोपा असेल तर टेस्ट अप्रतिम आहे. तुम्हीही अशा पद्धतीने लेमन राईस बनवून पहा, खूप Tasty लागतो. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे Tasty असा लेमन राईस. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आता एक चमचाभर तेल ओतत आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आहे आता मी याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता. आता जिरं आणि मोहरी आहे ती चांगली फुललेली आहे. आता इथे मी अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक चमचा उडीद डाळ घेतलेली आहे, एक चमचा चना डाळ किंवा हरभरा डाळ घेतली आहे. आता ही डाळ आहे ती दोन ते तीन मिनिट आपल्याला या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. कमी ते तीन मिनिट डाळी चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलेल्या आहेत. अगदी कुरकुरीत झालेले आहेत. आता मी अर्धा चमचा हळद टाकत आहे, चिमूटभर हिंग. आता एक मिनिटभर ही हळद चांगली परतून घेऊया. हळद ही चांगली परतून घेतलेली आहे. आता इथे मी शिजवून घेतलेला भात घेतलेला आहे. इथे Biryani तांदूळ शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही तांदूळ घेऊ शकता. आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. आणि इथे आपण लेमन राईस बनवत आहे, तर इथे मी एक ते दोन चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मस्त असा राईस दिसत आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे या राईसला खूप छान टेस्ट येते. आणि कमी गॅस ठेवायचा आहे, कमी गॅसवरतीच व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तांदूळ शिजवताना आपण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे वरून आता मीठ टाकत नाही. इथे बघू शकता अगदी छान असा लेमन राईस दिसत आहे. अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. हा लेमन राईस आहे तो आपण Breakfast साठी किंवा संध्याकाळच्या Dinner साठी आपण खाऊ शकतो. खूप छान लागतो, Tasty लागतो. इथे आपला लेमन राईस तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा लेमन राईस आहे तो आपण सर्व करून घेऊया. लेमन राईस सर्व करत आहे. अगदी छान झालेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने लेमन राईस बनवून पहा, खूप Tasty लागतो. माझ्या मुलांनी तर बघता बघता लेमन राईस संपवून टाकला. इथे बघू शकता अगदी Tasty तयार झालेला आहे.
अगदी छान लागतो, कमी वेळात होतो आणि करायला अगदी सोपी आहे. तुम्हाला ही लेमन राईसची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.